नमस्कार मित्रांनो, ज्यावेळेस मी काल आरोग्य विमा योजनेच्या संदर्भात बोललो की सरकारने आरोग्य खात्याच्या दृष्टिकोनातून सिनियर सिटीजन्ससाठी आरोग्य विमा योजना सुरू केल्या, त्याच्यासाठी मला हॉस्पिटलायझेशनची गरज आहे. आज माननीय मुख्यमंत्र्यांनी तर सगळ्यात पहिले फाईलवर साईन केली ती आरोग्य संजीवनीच्या मार्फत तुम्हाला देण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या तरतुदीतून. मला त्याच्याही पलीकडे माननीय मुख्यमंत्र्यांना एक गोष्ट सुचवायची आहे. ज्या पद्धतीमध्ये आपण विमा योजना किंवा वेगवेगळ्या तरतुदी करतो, जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये पण एका शब्दावर जोर दिला होता, क्रोनिक मॅनेजमेंट बेनिफिट सिनियर सिटीजनला आपण देऊ शकत नाही का? So what is chronic management benefit? तर क्रोनिक डिसीज म्हणजे काय? Normally B P, diabetes, asthma and thyroid हे चार आजार जर एखाद्या व्यक्तीला झाले तर हे त्याच्याबरोबर जातात असा एक मेडिकल प्रोटोकॉल सांगतो. त्याच्यासाठी लागणारे औषधं आणि वयाच्या साठीच्या दरम्यान बीपी, डायबिटीज असणाऱ्या लोकांची संख्या प्रचंड आहे. का महाराष्ट्र शासन ह्या लोकांना फ्रीमध्ये मेडिकल औषधं देऊ शकत नाही का? ज्या लोकांनी कालच्या व्हिडिओमध्ये मी क्लिअर सांगितलंय की ज्यांनी माझ्या राज्यासाठी, देशासाठी, तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी, गावासाठी, समाजासाठी आणि माझ्या कुटुंबासाठी एवढी मेहनत केलेली आहे, त्या लोकांना, त्या सिनियर सिटीजनला क्रोनिक मॅनेजमेंट बेनिफिट, जसं रेशन कार्डामध्ये, रेशन धान्य दुकानामध्ये रेशन धान्य मिळतो, लाडके बहिणीला पंधराशे ते एकवीसशे रुपये मिळतात, तसं सिनियर सिटीजनला बीपी डायबिटीसच्या गोळ्या मिळू शकत नाही का? अस्थमा थायरॉइडच्या गोळ्या मिळू शकत नाही का? यासाठी एक चांगली योजना राज्य सरकारने आणावी ही माझी विनंती. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.